नवी मुंबईमधील बेलापूरच्या मैदानावर हॉस्पिटल बांधायला उच्च न्यायालयानं मनाई केलेली आहे. मैदानावर कोणतंही बांधकाम करण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. या प्रकरणी झालेल्या सुनावणीमध्ये कोर्टानं महापालिकेला चांगलंच खडसावलेलं आहे. बेलापूरच्या मैदानावर हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज उभारण्यासाठी स्थानिक आमदारांनी दबाव टाकला होता. त्याविरोधात चाळीस प्लस क्रिकेट संघटनेनं याचिका दाखल केलेली होती. आता आपण पाहतोय उच्च न्यायालयानं नवी मुंबई महापालिकेला खडसावलेलं आहे आणि बेलापूर मैदानावर हॉस्पिटल बांधण्यास कोर्टानं आता मनाई केल्याची बातमी आपल्यापर्यंत पोहोचली आहे.
अ, हायकोर्टाने फॉर्टी प्लस असोसिएशन तर्फे आम्ही दाखल केलेल्या याचिकेवरती नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या त्यांच्या वकिलांना आणि नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनला वरती खूप प्रकारचे ताशेरे ओढले की तुम्ही लीज डीड केली कशी? लीज डीड अनरजिस्टर असल्यामुळे कोर्टाने त्यांना विचारलं की या जागेवरती तुम्ही अनरजिस्टर कसं काय बांधकाम करू शकता?
Zee twenty-four Taas.